धुळे शहरातील धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी नुकतीच निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये चेअरमनपदी यशवंत दामू खैरनार तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीमुळे बाजार समितीमध्ये नवीन नेतृत्वाची धुरा त्यांच्या खांद्यावर आली आहे. यापूर्वीचे चेअरमन बाजीराव पाटील आणि व्हाईस चेअरमन योगेश पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे ही निवडणूक घेण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मनोज चौधरी यासह नवनीत गोसावी, अमोल एंडाईट यांनी काम पाहिले. त्यांना मार्केट कमिटीचे सचिव देवेंद्र पाटील आणि सहसचिव विशाल आव्हाड यांनी सहकार्य केले. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया सुरळीत पार पडली. नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीमुळे बाजार समितीच्या कामकाजाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आज आमचे माजी चेअरमन बाजीराव नाना यांनी राजीनामा दिल्यामुळे तसेच व्हाईस चेअरमन योगेश आप्पा या दोघांनी 2 वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे आज आमची मी चेअरमन पदासाठी आणि ND नानाची व्हाईस चेअरमन पदासाठी आज या ठिकाणी निवड करण्यात आली. हे सर्व कुणाल बाबांचं श्रेय आहे. कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली जव्हार गटाचं पूर्ण पॅनल या मार्केटमध्ये आहे आणि आतापर्यंत मार्केटमध्ये जे काम चाललं तसंच काम यापुढे देखील चालू राहील. सर्व संचालक मंडळ, हमाल मापाडी, व्यापारी, शेतकरी या सगळ्यांची समन्वय साधून सगळ्यांना चांगल्यात चांगला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मार्केटमध्ये उत्पन्न वाढीसाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करून कुणाल बाबा आणि त्यांच्या जव्हार ग्रुपच्या पाठीमागे जास्तीत जास्त ताकद वाढवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. आणि आज ही माझी जवळजवळ वय 70 आहे, ही माझी जवळजवळ शेवटची निवडणूक आहे. यापुढे मी पूर्ण आयुष्यभर कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि कुणाल बाबांसाठी अहोरात्र झटण्याचं काम यापुढे आम्हाला करायचं आहे. एवढेच मी या ठिकाणी आपल्याला.